आषाढी एकादशीपासून पंढरीचा पांडुरंग 4 महिने झोपी जातात आणि म्हणून या काळामध्ये कोणतेही शुभकार्य केले जात नाही. यालाच चातुर्मास असे म्हटले जाते. पांडुरंग 4 महिने का झोपतात आणि या 4 महिन्यांमध्ये कोणतेही शुभकार्य केले जात नाही? चातुर्मास जो आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी सुरू होते आणि कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला संपतो, त्याला चातुर्मास म्हणतात. या काळात भगवान विष्णू 4 महिन्यांसाठी पाताळ लोकात योग निद्रेसाठी जातात अशी धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे या काळात कोणतेही गोष्टी करणे निषिद्ध मानले जाते, तर काही गोष्टी करणे शुभ मानले जाते. या काळात भगवान विष्णू 4 महिन्यांसाठी पाताळ लोकात योग निद्रेसाठी जातात अशी धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे या काळात काही गोष्टी करणे निषिद्ध मानले जाते, तर काही गोष्टी करणे शुभ मानले जाते. यामागील खरीखुरी कथा आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही एक सत्यकथा आहे. बळीराजा हा एक राक्षसपुत्र होता आणि तो खूपच पराक्रमी आणि पवित्र राजा होता. विरोचनाचा मुलगा आणि भक्त प्रल्हाद यांचा नातू होता. त्याला पाहता लोकांचा राजासुद्धा म्हटले जात होते. बळीराजा आणि त्याची पत्नी दोघेही भगवान विष्णू यांचे निस्सीम भक्त होते. ते त्यांची भक्ती करायचे. शुक्राचार्याच्या सांगण्यावरूनच त्यांनी स्वर्गावरती आक्रमण केले. बळीराजाचा एक दानशूर आणि परोपकारी राजा होता. हिंदू कथेनुसार शूरवीर, पराक्रमी आणि उदार राक्षस राजा बळी याने देवाची भक्ती करून त्यांच्याकडून वर मागितला आणि त्याला तो वर मिळाला आणि यामुळेच तो पृथ्वी, स्वर्ग, पाताळ या तिन्ही लोकांवरती त्याने विजय मिळवला होता. त्याची शक्ती वाढतच होती. त्याच्या वाढत असणाऱ्या शक्तीला घाबरून देवादिदेव इंद्रदेव आणि इतर देवी देवता हे भगवान विष्णूंकडे मदत मागण्यासाठी सर्व देवी देवतांनी धाव घेतली. संपूर्ण विश्वाचे संतुलन राखण्यासाठी भगवान विष्णू यांनी सर्व देवी देवतांचे म्हणणे ऐकून एक योजना आखली आणि भगवान विष्णू यांनी वामन अवतार म्हणजेच एका ब्राह्मणाचे रूप घेतले आणि ज्यावेळेस शुक्राचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली बळीराजाचा यज्ञ चालू होता, त्याच वेळेस भगवान विष्णू ब्राह्मण रूपामध्ये तिथे पोहोचले. बळीराजा हा अत्यंत उदार मनाचा राजा होता. त्याच्याजवळ आलेला कोणताही व्यक्ती रिकाम्या हाताने जात नसे.
वामन अवतारामध्येच भगवान विष्णू हे बळीराजाकडे गेले आणि त्यांनी ब्राह्मणाला भिक्षा म्हणून त्यांनी बळीराजाकडे 3 पावले जमीन मागितली. राजाला भगवान विष्णू यांच्या दैवी योजनेची कोणतीही जाणीव नव्हती. शुक्राचार्य यांनी आंतरिक ज्ञानाने जाणले होते, हे तर भगवान विष्णू आहेत. त्यांनी बळीराजाला खुणवण्याचा प्रयत्न केला, पण बळीराजाने ते ऐकून घेतले नाही आणि बळीराजाने भगवान विष्णू यांनी मागितलेली भिक्षा देण्यासाठी ते सहमत झाले. त्यानंतर भगवान विष्णू म्हणजेच वामनाने एक विशाल असे रूप धारण केले आणि एका पावलाने पृथ्वी तर दुसऱ्या पावलाने स्वर्ग असे मोजले आणि तिसऱ्या पावलासाठी जागाच शिल्लक नव्हती. त्यामुळे राजा बळीने आपले डोके वामनापुढे झुकवले आणि वामनाला अर्पण केले आणि ते ब्राह्मणाने स्वीकारले आणि राजा बळी यांच्यावर भगवान विष्णू यांनी खुश होऊन वर मागण्यास सांगितले. बळीच्या भक्तीने आणि उदारतेमुळे प्रसन्न झाले होते. भगवानांना पाताळ लोकांमध्ये त्यांच्यासोबत राहण्याची राजा बळी याने इच्छा व्यक्त केली. भगवान विष्णूंनी त्याच्या भक्ताची विनंती मान्य केली आणि भगवान विष्णू यांनी दरवर्षी आषाढ शुक्ल एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत पाताळ लोकांमध्ये राहण्याचे मान्य केले. भगवान विष्णू यांच्या या निर्णयामुळे सर्वच देवी देवता आणि लक्ष्मी देवी हे चिंतेमध्ये पडले. भगवान विष्णू यांना परत आणण्यासाठी देवी लक्ष्मी यांनी एका साधारण स्त्रीचे रूप धारण केले आणि राजा बळी याला राखी बांधली आणि त्याला आपला भाऊ म्हटले. राजा बळी याने बहिणीची ओवाळणी म्हणून तुला काय देऊ असे विचारले असता त्यावेळेस त्या साधारण स्त्रीने भगवान विष्णू यांची सुटका करण्याची बळीराजाकडे विनंती केली, जी बळीराजाने तिची विनंतीसुद्धा मान्य केली, परंतु केवळ या अटीवर की भगवान विष्णू दरवर्षी 4 महिने त्यांच्याकडे परत येतील. अशाच प्रकारे चातुर्मासात भगवान विष्णू हे पाताळ लोकात योग निद्रेमध्ये असतात आणि आपले हिंदू धर्मामध्ये, हिंदू परंपरेमध्ये या काळाचे खूपच मोठे आध्यात्मिक महत्त्व आहे. चातुर्मास म्हणजे श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक या 4 पवित्र महिन्यांचा काळ असतो. 2025 या वर्षामध्ये चातुर्मास 6 जुलै रोजी सुरू होऊन 1 नोव्हेंबर रोजी संपणार आहे.
प्रेक्षकांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.